खोपोली नगर परिषद सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रामाणिकपणा वीस ग्रॅमची सोन साखळी परत केली नागरिकांकडून होतय कौतुक खोपोली शहरात गणेशोत्सवाच्या वातावरणात सर्वजण व्यस्त असताना शास्त्री नगरमधील इतराज कुटुंबाने नेहरू गार्डन मध्ये श्री गणेश मूर्तीचा कृत्रिम तलावात विधिवत विसर्जन केलं आणि जमा झालेलं निर्माल्य तेथील कलशात समर्पित केले त्याच वेळेस गणपती बाप्पाच्या गळ्यात आवडीनं घातलेली वीस ग्रॅमची सोन साखळी निर्माल्य येथील कलशात गेली आहे तात्काळ विसर्जन स्थळावर आल्यावर खोपोली नगरपालिकेचे सफाई कामगार सुनील गायकवाड यांनी विलंब न लावता निर्माल्य तेथील कलशातून हारमध्ये असणारी सोनसाखळी इतराच कुटुंबाला मिळवून दिल्यानं सुनील गायकवाड यांच्या प्रामाणिकपणाबद्दल सर्वत्र कौतुक होत असून नगरपालिकेच्या वतीनंही सुनीलचा सत्कार करण्यात आला आमच्या निर्मल्याचं जरा पिशव्या द्या त्यात चेन आली आहे गणपतीची सोन्याची चेन गणपतीची म्हणजे तुम्ही आता टाकली निर्मल्यामध्ये गेली आहे चुकून ती आम्हाला शोधायची अच्छा तुम्ही पिशव्या टाकल्या होत्या आता दोन महिन्या पिशव्या टाकल्या होत्या त्याच्यामध्ये दोन पिशव्या टाकल्या होत्या हे पिशवी टाकल्या होत्या

काढला काढला का फोटो फोटो गणपती बाप्पा गणेशोत्सव हा सण सर्वांच्या आनंदाला उदाहरण आणणारा सण आहे बाप्पांसाठी सुंदर सजावट यांचा अलंकार घालून आपलाच बाप्पा अधिक तेजोमय कसा दिसेल अशी प्रत्येकाची भावना असते त्यामुळं शास्त्रीनगर येथील इतराज गणपती बाप्पाच्या गळ्यात सोन्याची वीस ग्रॅमची सोनसाखळी सोन साखळी घातली होती सात दिवस पूजा अर्चा करून सात दिवसांच्या गणपती बाप्पाला मंगळवारी निरोप देत असताना विसर्जनावेळी गळ्यातील सोनसाखळी नजर चुकीनं निर्माल्य तेथील कलशामध्ये हार मध्ये गेली आणि इतरास कुटुंबीय शास्त्री नगर येथील आपल्या घरी गेले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की त्यांनी आवडीनं श्री गणेशांच्या गळ्यात घातलेली साधारणतः वीस ग्रॅम वजनाची सोनसाखळी साखळी निर्माल्यासोबत निर्माल्या कलशात समर्पित केली गेली त्यानंतर त्यांनी तातडीनं विसर्जन स्थळी जाऊन तिथं उपस्थित असलेल्या खोपोली नगरपालिकेचे आरोग्य विभागाचे मुकाधी मुकादम मुखा, मंगेशच्या चंदर वाणी यांना ही बाब सांगितली त्यांनी सफाई कर्मचारी सुनील धाकू गायकवाड यांना सांगून निर्माल्य कलशातल्या पिशव्यांची तपासणी करून त्यात भूल चुकीनं हरासोबत गेलेली सोनसाखळी शोधून इतराच कुटुंबाच्या हवाली केली तेव्हा भक्तिभावानं पूजा अर्चा केल्यानंच आपल्याला श्री गणेशानं असा कृपा आशीर्वाद दिल्याची भावना इतराच कुटुंबानं बोलून दाखवली खोपोली नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील उपमुख्याधिकारी रणजित पवार यांनी आज नगरपालिकेच्या सभागृहात संबंधित प्रामाणिक कर्मचाऱ्याचा सत्कार केला खोपोली पोली स्टेशन से पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन हिरे आणि पोलीस उपनिरीक्षक पूजा चव्हाण यांनीही त्यांचे कौतुक केले